नमस्कार. आता सुजित कुमार हा आता मीराच्या घरी आलेला असतो आणि तिथे मीराची सासू निरूपा असते. आता सुजित कुमार म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, हप्ता अजून मला दिलेला नाही आणि हप्त्याचे पैसे जर मला मिळाले नाही तर तुम्हाला सगळ्यांना मी घराबाहेर काढेन. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी बोलतो बोलतो म्हणजे बोलतो नाही, ते प्रत्यक्षात करून दाखवतो. आता हे ऐकल्यावर निरुपा हादरलेली असते. निरुपाला आता बेचैन झाल्यासारखं झालं असतं, कारण निरुपामुळे आता घर जाणार असतं, सगळेच रस्त्यावर येणार असतात. त्यामुळे निरुपा आता खूपच टेन्शनला आले असते. आता निरुपाला काय करायचं ते कळत नसतं. उठता बसता निरुपाला तेच आठवत असतं की सुजित कुमार येणार येणार आणि आपल्या सगळ्यांना घराबाहेर काढणार, आपण सगळे बेघर होणार. मग आपण काय करायचं? रस्त्यावर काही कटोरी घेऊन फिरायचं? अशी वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आता काय करता येईल असा आता निरुपा विचार करत असते. तर तेवढ्यात पंकज, देविका आणि हे सगळे रूमच्या बाहेर आलेले असतात. सुधाकरराव सुद्धा असतात. आता निरुपा म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, तो सुजित कुमार आला होता, तो म्हणत होता तुम्ही अजून हप्त्याचे पैसे दिले नाहीत आणि जर हप्ता वेळेत नाही भरलात ना तर तुम्हाला सगळ्यांना मी घराबाहेर काढेन आणि तुम्हाला भीक लावायला मागायला लावेन. ते ऐकल्यावर आता सगळ्यांना धक्का बसला असतो. पंकज तर आता शांत असतो, कारण पंकज बिनकामाचा घरात फक्त पुढं पुढं करणारा असतो. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची नोकरी नसल्यामुळे तो काही बोलू शकत नसतो. आणि देविका ही एवढी नीच असते की तिला घर गेलं तरी काही फरक पडणार नसतो. आता ती सुद्धा शांत असते. निरुपा आता इकडे तिकडे तोंड करून बघत असते. आदरलेली निरुपा इकडे तिकडे बघत असताना तिथे मीरा आणि सत्या आलेले असतात. मीरा म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, असं काही होणार नाही. त्यावर आता निरुपा पुढे पुढे तोंड करून जाते आणि म्हणते, का होणार नाही? तो काय तुझा नातलग आहे का? तू असं बोलते जसं काय तुझा नातलगच आहे. आता काही होणार नाही म्हणे. असं कसं होणार नाही? तो करू शकतो. त्याला जर हप्त्याचे पैसे नाही मिळाले तर तो हे करू शकतो. त्यावर सत्या म्हणतो, नाही करू शकत. एक गोष्ट लक्षात घ्या, त्याला हप्त्याचे पूर्ण पैसे मी दिलेले आहेत. ते ऐकल्यावर आता निरुपाला धक्का बसला असतो. आता पंकजला सुद्धा हादरा बसलेला असतो. हातगाडी चालवणाऱ्या सत्याने हप्त्याचे पैसे दिले, बाप रे बाप. आता पंकज विचार करत असतो. तर इकडे सुधाकरराव म्हणतात, एक गोष्ट लक्षात घे निरुपा, शेवटी कुणी दिले पैसे? सत्यानेच दिले ना. सत्यानेच पहिला हप्ता दिलेला आहे आणि सत्याच कर्ज फेडू शकतो. तुला अक्कल आहे का जरा तरी? अगं ज्या सत्याला तू उलट सुलट बोलतेस, ज्याचा सारखा अपमान करतेस, त्याच सत्याने पैसे दिले आहेत. आणि हा घोळ कोणी घातलेला आहे तर तू घातलेला आहेस. आणि कुणासाठी घातलास? तुझ्या या लाडक्या सुनेसाठी. ती तरी पुढे येते का हप्ता द्यायला? अगं तिचं पार्लर चालतंय ना, एवढं मोठं पार्लर तू खोलून दिलंस, त्या पार्लरला तू पैसे the less, त्या पार्लरला पैसे देऊन ती जरा तरी मदत करते का हप्त्याला? अगं ती काहीही मदत करत नाही. तुझ्या अजून लक्षात कसे नाही? हा सत्य आहे म्हणूनच घर चालतंय आणि म्हणूनच सगळं व्यवस्थित होतंय.
आता हे ऐकल्यावर निरुपाचा पारा चढतो. निरुपा म्हणते, सत्या, अगं सत्या नाही, तो पनवती आहे पनवती. त्याने जरी माझ्यासाठी महाल बांधला ना तरी तो माझ्यासाठी पनवतीच राहील. हे ऐकल्यावर आता सुधाकररावांचा पारा चढतो. ते पुढे येतात, खाडकन निरुपाच्या दोन कानाखाली मारतात आणि म्हणतात, आत्ताच्या आत्ता माझ्या घरात चालती हो आणि बाहेर जा, तुला जिथे पाहिजे तिथे राहा. समज तुला आता सुजित कुमारनेच घराबाहेर काढलेलं आहे, कारण सुजित कुमारला द्यायला तुझ्याकडे काही पैसे नाहीत. हप्ता भरायला जर तुझ्याकडे पैसे नाहीत तर या घरात कोणत्या हक्काने राहतेस? अगं लक्षात घे, तुला या घरात फुकटचं राहायला मिळतंय, फुकटचं गिळायला मिळतंय आणि तुला मस्ती आली, आणि ते कुणामुळे? सत्यामुळे. आणि तुला मस्ती आली त्याच सत्याला तू बोलतेस. असं बोलल्यावर आता निरुपाला तिचं अक्कल आलेली असते आणि इकडे सत्या आणि मीरा आता बेडरूम मध्ये आलेले असतात. सत्या म्हणतो, ही बाई कधी सुधारणार आहे कोण जाणे, हिच्या डोक्यात माझ्याबद्दल किती राग आहे, ती प्रत्येक वेळेला मला हडतूस करत असते. त्यावेळी मीरा म्हणते, नेमकं झालं काय होतं तुमच्या लहानपणी ज्यामुळे सासूबाई तुमचा एवढा रागराग करतात? त्यावर सत्याला धक्का बसतो. आता सत्याला कळत नसतं की नेमकं काय सांगू. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.